गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अष्टपदी हा संगीतमय प्रेमकथेवर आधारित चित्रपट आज सर्वत्र प्रदर्शित झालाय. अंबरनाथच्या महेंद्र पाटील यांनी या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद लिहिले असून त्या चित्रपटाचे सहनिर्माते देखील आहेत. हा जो चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाल्यानंतर अंबरनाथच्या मिराज चित्रपटगृहात महेंद्र पाटील यांनी अंबरनाथकरांसोबत या चित्रपटाच्या शोला हजेरी लावली. या चित्रपटात अभिनेता संतोष जुवेकर यांची प्रमुख भूमिका असून संगीतमय प्रेमकथेवर आधारित हा चित्रपट आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपट रसिकांनी मोठ्या संख्येनं यावं असं आवाहन सहनिर्माते महेंद्र पाटील यांनी केलंय.
आनंद आहे आम्हाला. एक महाराष्ट्रात, रुरल महाराष्ट्रात त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि चित्रपट हा जसं मराठी प्रेक्षक हा सहकुटुंब सहपरिवार चित्रपट बघायला जातो, ते परंपरेला जपणारा किंवा त्यासाठी बनवलेला एक चित्रपट आहे, ज्याच्यातनं आपली मराठी संगीत, अभिजात संगीत, शास्त्रीय संगीत आणि आपल्या परंपरा, आपली विवाह संस्था जी आता मोडकळीस आली असं वाटतंय, ती टिकून राहण्यासाठी एक हा एक सामाजिक संदेश आणि त्यासोबत मनोरंजन करणारा चित्रपट आहे. चित्रपटात संतोष जुवेकर यांनी प्रमुख भूमिका केली आहे. त्यासोबत मयुरी कापडणे, अभिनव पाटेकर, सारेगामा फेम गायिका मोना कामत, ज्येष्ठ अभिनेते आनंद अभ्यंकर, मिलिंद फाटक आणि स्वप्नील राजशेखर या सगळ्यांच्या भूमिका आहेत. त्याचं कथा, पटकथा, संवाद आणि सहनिर्माता म्हणून मी काम केलं आहे आणि दिल्लीचे उत्कर्ष जैन या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक आहेत. सर्वांनी हा चांगला प्रतिसाद देऊन हा चित्रपट प्रत्येकाने बघावा. म्हणजे म्हणजे सप्तपदी आपण ऐकलं आहे, पण अष्टपदी नेमकं काय आहे हे कुतूहल सर्वांनाच आहे, तर ते कुतूहल काय आहे बघण्यासाठी तरी नक्की एकदा चित्रपट सर्वांनी पाहावा अशी मी सर्व प्रेक्षकांना आवाहन करतो आणि विनंती करतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.